मित्रांनो, माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री असून आता सध्या ते भलत्याच गोष्टीसाठी चर्चेत आहे. तुम्ही आता रोज माणिकराव कोकाटे यांचे नाव ऐकत असाल, कारण आता माणिकराव कोकाटेला सत्र न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा ठोठवली आहे. पण हे माणिकराव कोकाटे आहेत कोण, याचा इतिहास काय, हे आता आपण बघणार आहोत. माणिकराव कोकाटे हे सिन्नर मतदारसंघातून महाराष्ट्राच्या 10, 11, 12 आणि 14व्या विधानसभांवर निवडून गेलेले आहेत. त्यांनी 1999 ते 2004मध्ये शिवसेना, तसेच 2009मध्ये काँग्रेस, तर 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. 2014 साली त्यांनी नाशिक विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीनंतर त्यांना पराभवाचा सामना करण्यात आला. माणिकराव कोकाटे यांची कन्या या देखील नाशिकमध्ये जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांनी नाशिक सत्र जिल्हा न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. तसेच 2 वर्षाचा कारावास व 50,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. मित्रांनो, माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. यापूर्वी म्हणजेच 30 वर्षापूर्वी म्हणजे 1995 रोजी हे प्रकरण समोर आलं होतं. आता सध्या नाशिक जिल्हा सत्र न्यायालय यामध्ये गुन्हा दाखल केला असून भावंदी 420, 465, 471 व 47 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशामध्ये माणिकराव कोकाटे यांचे कृषी मंत्रिपद धोक्यात आलेले आहे. त्यानंतर म्हणजेच आज राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना सत्र न्यायालयाने दिलासा दिला असून तात्पुरता जामीन मंजूर केलेला आहे. माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला न्यायालयाने स्थगिती दिली आहे. 1 लाखांच्या जात मुचलक्यावर त्यांना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आमदारकीला किंवा सध्या कोणताही धोका नाही. खोट्या कागदपत्रांच्या आधारे कोकाटे यांनी घर लाटल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता. या प्रकरणात कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली होती. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे सत्र न्यायालयात अपील दाखल करण्यात आली होती. अतिरिक्त मुख्य दंडाधिकारी न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार कोकाटेकडून आव्हान आलेले होते. खालच्या न्यायालयाने दिलेले निकाल मान्य नसल्याने कोकाटे यांनी सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली. आता त्यांना न्यायालयाने दिलासा दिलेला आहे. मुख्यमंत्री कोट्यातले घरं लाटण्याच्या प्रकरणात राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे अडचणीत सापडलेले आहेत. त्यावरून कोकाटे यांनी राजीनामा द्यावा असा सवाल विरोधकांनी लावून धरला होता. पण सरकारी पातळीवर कोकाटेकडून राजीनाम्याबाबत कोणताही हालचाली दिसत नाहीत. बंदुकीच्या लायसन्ससाठी कोकाटे यांनी जी माहिती भरली होती त्यावरून त्यांचे भिंग फुटले. मित्रांनो, आता नेमके प्रकरण काय होते सध्या आपण ते बघू. कमी उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना शासनाकडून म्हणजेच मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात घर दिले जाते. मात्र अँड माणिकराव कोकाटे त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी 1995मध्ये अशी खोटी कागदपत्रे सादर करून नाशिक शहरातील कॅनडा कॉर्नर भागात गृहनिर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून दोन सदनिका प्राप्त केल्या, म्हणजेच दोन फ्लॅट घेतले. इतकेच नव्हे तर यामधील अजून दोन फ्लॅट इतरांना मिळवून दिल्याचे आरोप त्यांच्यावर होत आहेत. मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, म्हणजेच.